Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप खूप आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी सेवा बघणार आहोत की ज्या सेवेने तुमचे खूप सारे म्हणजे जेवढे असतील तेवढे सर्व संकट प्रॉब्लेम हे दूर होतील. मी तरी तुम्हाला जे प्रॉब्लेम सांगत आहे फार कमी आहे, म्हणजे जसं की तुमच्यावर येणारं संकट, तुमचं लग्न जुळत नाही, नोकरी लागत नाहीये, मुलांचं शिक्षणामध्ये लक्ष लागत नाहीये, जॉबला जाता इंटरव्ह्यू होतो पण नंबर सिलेक्शन होत नाहीये, भरपूर असे प्रॉब्लेम असतील किंवा मग घरामधल्या कटकरी, नवरा बायकोचे वादविवाद, भांडणं, घरामध्ये अशांतता, पैसा न टिकणं, असे मी जेवढ्या काही तुम्हाला सेवा समजा उपाय जेवढे काही मी तुम्हाला हे दुःख त्रास सांगत आहे हे तर फार कमी आहे, पण तुमच्या आयुष्यामध्ये जे काही असतील, जे तुम्हाला माहिती सुद्धा नसतील, असे नकळत काही संकट दुःख असतील ते सुद्धा या सेवेने पूर्णपणे निघून जातील. ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. आज गुरुवार आहे, स्वामींचा दिवस आहे. ही जी आज आपण सेवा सांगत आहोत ही आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येत आहे म्हणजे नक्कीच स्वामींनी तुमच्यासाठी सुद्धा काहीतरी चांगलं घेऊन येत असतील, कारण की गुरुवार आहे, गुरुवारची ही स्वामींची सेवा आहे आणि तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचत आहे म्हणजे नक्कीच तुमची जी काही तुम्ही सेवा करत आहे स्वामीपर्यंत पोहोचली आहे, म्हणजे स्वामी तुम्हाला मार्ग दाखवत आहे. तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला भरपूर अनुभव आल्याशिवाय राहतील नाही, कारण की बरेच ताई दादांनी या सेवेचा अनुभव घेतला आहे आणि मी सुद्धा या सेवेचा अनुभव घेतला आहे. मी तर ही सेवा करणारच आहे, पण तुम्ही देखील माझ्यासोबत ही सेवा करा आणि कोण कोणाला अनुभव येणार हे नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जर कोणी ताई दादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण त्यांना सुद्धा त्यांच्या संकटातून त्यांच्या त्रासातून मार्ग मिळेल आणि त्यांना आपण व्हिडिओ शेअर करतो म्हणजे एक आपली सेवा घडती आणि त्याचं सुद्धा आपल्याला पुण्य मिळतं. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, असे मी तुम्हाला जेवढे जेवढे मला माहिती आहे तेवढे प्रॉब्लेम सांगितले आहे, पण याच्यापेक्षा खूप सारे जे काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा दूर होतील. तुमचं लग्न जुळत नाही आहे, चालू असलेला संसार हा मोडीस आलेला आहे किंवा मूलबाळ होत नाही, असे खूप सारे बरेचसे प्रॉब्लेम या सेवेने दूर होतील. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नाची उत्तरे मिळतील. सेवा कोणती करायची, कशी करायची हे सर्व मिळेल. तर आजची जी सेवा आहे ते स्वामी महाराजांना खूप अत्यंत प्रिय अशी सेवा आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून तुम्ही आज जरी ही सेवा स्टार्ट केली म्हणजे आज संध्याकाळी करू शकता. लवकर उठून देवपूजा करून स्वच्छ अंगण वगैरे झाडून रांगोळी वगैरे काढून सर्व झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या इथं महाराजांचा फोटो असणार आहे, छोटा असो मोठा असो कुठलाही असो चालेल, कारण स्वामी सेवेकरी आहे म्हटल्यावर फोटो असणं गरजेचं आहे. तुमच्या इथं माळ असेल तर फार उत्तम, नसेल तर तुम्ही 108 शेंगदाणे घेतले तरी सुद्धा चालेल. तुम्ही शेंगदाणे घेऊन ही सेवा करा, पण तुम्हाला ही सेवा मात्र तुम्हाला 41 दिवसाची ही सेवा करायची आहे. 41 दिवस म्हणजेच काय तर 1.25 महिना तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि या सेवेने तुमचे खरंच तुम्हाला खूप खूप अनुभव येतील, जर ही मी खात्री देते, कारण की भरपूर जणांनी ही सेवा केली आहे आणि त्यांना खरंच या सेवेचा खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे. तर ही सेवा कुठली आहे तर सिंपल आणि सोपी, म्हणजे स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. आपण चालता बोलता स्वामींचं नामस्मरण करत असतो, कपडे धुताना, स्वयंपाक करताना, कामं करताना हे नामस्मरण करणं वेगळं आणि स्वामींना नामस्मरणासाठी संकल्पयुक्त सेवा करणं हे वेगळं. ही जी सेवा आहे ही तुम्हाला संकल्पयुक्त करायची आहे. संकल्पयुक्त म्हणजेच काय तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे की मी हे 41 दिवसाची ही सेवा करणार आहे. तर तुम्हाला बरोबर 11 माळी स्वामींच्या जप करायचे आहे. तुमच्याकडं माळ नसेल तर तुम्ही 15 ते 20 मिनिटं स्वामींसमोर बसून ही सेवा करायची. त्या 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमचे घरातले प्रॉब्लेम नको की मुलांना शाळेत जायचं आहे, टिफिन द्यायचा आहे, मिस्टरांना बाहेर जॉबला जायचं आहे, त्यांचा टिफिन, हे काही न करता 15 मिनिटं फक्त तुम्हाला स्वामींच्या सेवेसाठी स्वामींना द्यायचे आहे. या 15 मिनिटांमध्ये तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. माळी ह्या तुमच्या 11 झाल्या का 12 झाल्या तरी चालेल, पण 11च्या खाली माळी झालेल्या कामा नये. तुम्ही हे नामस्मरण मनापासून करा. या 41 दिवसामध्ये तुमचे बरेचसे प्रश्न सुटतील ही तुम्हाला गॅरंटी देते. फक्त तुम्हाला मासिक धर्म आला तेवढे 4 दिवस स्किप होतील, पण तुम्ही मासिक धर्मामध्ये स्वामींच्या समोर बसून हे नामस्मरण करू शकत नाही, पण मात्र तुम्ही हे नामस्मरण साईडला बसून करू शकता, बाहेर उठता बसता नामस्मरण करू शकता. आणि स्वामींना नामस्मरण केलेलं खूप खूप आवडतं, कारण स्वामी नेहमी म्हणत असतात, जो मला जपेल मी त्यांना जपेल. म्हणजेच काय, हे बघा भरपूर वेळेस काय होतं, दुःख येता, संकट येता, भोग येता, आपल्याला ते भोगावेच लागतील. जे आपल्या आयुष्यामध्ये आहे ते आपल्याला भोगणं गरजेचं आहे. बरेच वेळे म्हणता आपला हा जो मागचा जे आपण आता दुःख काय जे काही त्रास भोगत असेल हे मागच्या जन्माचा असतो. आणि बरेचसे ताई दादा हे मानत नाही, पण मात्र हे तेवढंच खरं आहे. आपल्या येताना आपण एकटे येतो, पण जेव्हा आपण जातो तेव्हा सोबत आपण फक्त शरीरासोबत जात नाही, तर आपण इथे केलेले कर्म जे काही असतात ते आपण सर्व सोबत घेऊन जातो. आणि जेव्हा आपण जन्माला येतो तेच कर्म आपण सोबत घेऊन येतो. बरेच वेळा काय होतं की आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सोबतची असे काही व्यक्ती असतात ज्यांना काही सेवा न करता त्यांच्याकडं पैसा, घर, दार, गाडी, बंगला सर्व काही असतं. तर आपण त्या मंदिरात जात नाही, देवाला दर्शन करत नाही, मानत सुद्धा नाही, तरी त्याला एवढं सुख, एवढा पैसा, एवढं सर्व त्यांना मिळतं. आणि आपण एवढं देव करतो, पूजा करतो, सर्व करतो, पण आपल्याला का नाही? तर हे असतं आपले प्रारब्ध. यामध्येच आहे आपल्या मागच्या जीवनामध्ये केलेले कर्म. कारण त्यांनी मागच्या जीवनामध्ये त्याच्या मागच्या जन्मामध्ये कारण त्यांनी त्याच्या मागच्या जन्मामध्ये खूप चांगले कर्म केले असतील, ते त्याला आज भोगायला मिळत आहे. तर आपण या स्वामी मार्गात आले हे आपलं खूप खूप भाग्य समजायचं आहे आणि आपल्याला नामस्मरण हे आवर्जून करायचं आहे. मी तर करणार आहे, माझ्यासोबत कोण कोण करणार आहे तर नक्की कमेंट करून सांगा. आणि सर्वांनी संकल्प करा की 41 दिवस आपण ही सेवा करणारच आहे. आणि खरंच या 41 दिवसामध्ये कोण कोणाला अनुभव येतो नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून हे कमेंट आपले भरपूर सेवेकरी ताई दादा वाचत असतात, त्यांना सुद्धा एक आधार मिळतो की यांना अनुभव आला आहे, मला सुद्धा या सेवेचा अनुभव येईल. म्हणून हे सर्वांनी सेवा मनापासून करा. स्वामी नक्की नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट करून विचारा. तुम्हाला जर अशाच सेवेचा अनुभव आला असेल तर तो नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून जे आपले नवीन ताई दादा आपल्याला जोडत आहे त्यांना सुद्धा एक धीर बसेल, हा मी ही सेवा करतो, मला सुद्धा अनुभव येईल. तर अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.